तर कालच्या व्हिडिओमध्ये थंडीच्या दिवसात देखील अगदीच एका मिनिटामध्ये झटपट असं लोणी आपण कसं काढायचं याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता. तर याच लोण्याचं आज आपण अगदी रवाळ दाणेदार असं तूप कसं बनवायचं याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काढलेलं लोणी दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. लोणी स्वच्छ धुतल्यामुळे जी तळाला खाली बेरी राहते ती जास्त राहत नाही. जर लोणी एकाच पाण्याने धुवून घेतलं तर खाली तळाला जास्त प्रमाणात बेरी राहते, त्यामुळे आपण हे लोणी स्वच्छ असं धुवून घेतलं. तर इथं सर्व लोणी सॉसपॅनमध्ये घेऊन हे लोणी अगदी मंद आचेवरती मेल्ट करून घेतलेलं आहे. तर लोणी पूर्णपणे वितळल्यानंतर या पद्धतीने ते पॅनच्या वरती येतं. लोणी उतू जाऊ नये यासाठी आपण या पॅनमध्ये एक चमचा ठेवून देणार आहोत. असा चमचा ठेवल्यामुळे लोणी पॅनच्या बाहेर पडत नाही किंवा उतू देखील जात नाही. तर आपल्याला हे पूर्ण प्रोसेस अगदी मंद आचेवरतीच करायचे आहे, जेणेकरून आपलं तूप खमंग निघेल. तर साधारण पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तुपावरचा बराच फेस कमी झालेला आहे आणि याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. तर यावरचा पूर्णपणे फेस कमी झाल्यानंतर समजावं की आपलं तूप तयार व्हायला लागलेलं आहे. अजून एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर तूप कढवताना मी थोडंसं ब्राऊन कलरवरतीच तूप कढवते, जेणेकरून तूप खाताना खमंग आणि खरपूस असं लागतं. तर इथं आपलं तूप बनवून तयार झालेलं आहे. आता तूप आपलं तयार झालं आहे हे कसं ओळखावं यासाठी देखील मी तुम्हाला दोन ट्रिक सांगते. तर तुम्ही बघू शकता की आपलं जेव्हा तूप तयार झालेलं असतं तेव्हा या तुपाचा कलर थोडासा चेंज होतो आणि वरती या क पद्धतीने व्हाईट फेस यायला लागतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे या कडलेल्या तुपामध्ये अगदीच एक ते दोन थेंब पाण्याचे घालून बघायचे. जर पाणी असं वरती उडायला लागलं तर समजावं की आपलं तूप अगदी छान असं कडलेलं आहे. तर इथं मला जसं पाहिजे त्या पद्धतीने तूप अगदी व्यवस्थित असं कडलेलं आहे. त्यामुळे आता गॅस बंद करून घेते. बऱ्याच जणांना थोडंसं पांढरट या पद्धतीने तूप आवडतं, तर तुपाला कलर येण्याच्या आधीच थोडंसं पांढरट असतानाच तुम्ही गॅस बंद करून घ्या. गॅस बंद केल्यानंतर आपण या तुपामध्ये अगदी थोडंसं दोन चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत. असं मीठ घातल्यामुळे तुपाला अगदी छान अशी टेस्ट येते आणि तूप खाताना देखील अगदी खमंग आणि खरपूस असं लागतं. त्यामुळे यामध्ये मिठाचा अवश्य वापर करा. आता हे तूप आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. तूप नेहमी काचेच्याच बॉटलमध्ये भरून ठेवा, प्लॅस्टिकचा वापर शक्यतो टाळावा.
तूप पूर्णपणे थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये हे तूप मी ओतून घेते. तर अशा पद्धतीने इथं आपलं अगदी मस्त खमंग आणि रवाळ दाणेदार असं तूप बनवून तयार झालेलं आहे. फक्त तूप कडवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून तूप उतू जाणार नाही आणि आपलं तूप अगदी खमंग असं तयार होईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.